दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये मोठे वादंग निर्माण झाले. ग्रामपंचायतमधील पुरुष सदस्यावर थेट महिला सदस्यांनी हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. या विरोधात पीडित सदस्य विजय हजारे यांनी नेरळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. ही धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कायद्याची चौकट मोडून वागणाऱ्या संबंधित महिला लोकप्रतिनिधींच्या विरोधात पद निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी हजारे यांनी केली आहे. कारवाई झाली नाही तर आत्मदहन करणार असा इशारा देखील पीडित सदस्य विजय हजारे यांनी दिलाय. विजय हजारे यांनी सांगितलं की दिनांक 30 जानेवारी रोजी कोल्हारे ग्रामपंचायतीची मासिक सभा ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित केली होती. या सभेत आलेल्या काही मुद्द्यांवरून सदस्यांमध्ये मतमतांतर झालं. त्यातून वादविवाद होऊन महिला सदस्यांनी थेट विजय हजारे यांच्यावर हात उचलला. हा सर्व सापळा रचण्यात आल्याचं हजारे यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी तात्काळ कार्यालयातून काढता पाय घेतला. महिलांचा आदर करत असल्याने त्यांनी कोणतीही हुज्जत घातली नाही. मात्र हजारे ग्रामपंचायत सभागृहातून खाली उतरताना तेथील महिला उपसरपंच साक्षी विरले आणि सदस्य नूतन पेरणे, अस्मिता विरले, गीता मोरे यांनी धावत येत हजारेंवर चप्पल फेकून मारली. हे सगळं सुरू असताना सरपंच महेश विरले आणि सदस्य रोशन म्हस्कर हे शांतपणे बसून होते. त्यांनी महिला सदस्यांना असं करण्यापासून थांबवलं नाही असा आरोप विजय हजारे यांनी केलाय. पूर्वग्रहातून हा सर्व प्लॅन सरपंच महेश विरले यांनीच केला असल्याचा आरोप हजारे यांनी केलाय. सरपंचाच्या अनधिकृत इमारतीला ना हरकत दाखला देण्यात आला होता. त्यावर हजारे यांनी आवाज उठवला होता. त्यानंतर महेश विरले हे सरपंच झाल्यावर त्यांनी अनेक ना हरकत दाखले अनधिकृतरित्या दिले असून त्यावरही हजारे यांनी हरकत नोंदवली होती. त्यामुळे त्यांनीच जाणून बुजून महिलांना हल्ला करण्यास सांगितल्याचा आरोप हजारे यांनी केलाय. नेरळ पोलीस ठाण्यात याबाबत हजारे यांनी तक्रार दिली असून नेरळ पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.